हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, वातावरण खूप असं छान झालंय आणि आज सकाळ सकाळ म्हणलं एक मस्तपैकी अश्विनीचा माझ्या हातनं व्हिडिओ होऊन द्या.
हं.
तर लोणच्याचं कसं चाललंय, लोणचं कसं झालंय तुम्हाला दावतो. अश्विनी झोकायचं झाल्याने मस्तपैकी त्याला खाली वर करायचं चाललंय.
हं.
वाव, एकदम थांब थांब हलवू नका त्यांना, एकदम लोणचं मस्त असं दावते हो का
ऊन येत आहे ना.
कसं एकदम मस्त चाललंय बघा लोणचं, किती छान झालंय. असं मोकळं मोकळं सुट्टं सुट्टं लोणचं आहे, असं अजिबात नाही की आता ते मुरायला मस्तपैकी डेऱ्यात भरायचं काम चालू आहे ना.
हं.
आता डेऱ्यात भरून टाकायचं. आणि इकडे बघा कसं मस्त पाच भरल्यात आणखी तीन भरायच्यात.
डेरं भरलेत की पाच.
म्हणजे हो का, हे तर पण लोणचं आहे, असं नाही की लोणचं नाही. हो का, वाव, एक डेरा, दुसरा डेरा, तिसरा डेरा, चौथा डेरा, पाचवा डेरा, हे सहावा डेरा, तो सातवा डेरा, ह्यो आठवा डेरा, तिथे एक नववा डेरा, आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी पाच डेरं भरतात. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा डेरं आहे ना अश्विनी.
हं.
म्हणजे चौदा डेरं म्हणजे प एक डेरा पंचवीस पंचवीस किलोच्या आसपास बसतोय है ना.
हं.
हां, मग किती झाले ते तुम्हीच हिशेब करा, माझं गणित कच्चं आहे, मी काय हिशेब लावत नाही है ना. तर म्हणलं सकाळ सकाळ असा छान असा अश्विनीचा एक व्हिडिओ काढावा आणि तुम्हाला दावावं तिचं काय चाललंय, कसं चाललंय.
सकाळचं हेच काम जातं मला एक तास.
हां, लोणच्याचं एवढं सोपं पण नाही. सकाळ सकाळ ते लोणचं हटायचं, जी म्हणजे जिथली तिथं ते प्रत्येक म्हणजे खालचं मसाले वर घ्यायचे, वरचे मसाले खाली घ्यायचे, असे सिस्टीम करायला लागते सगळं.
उठायचं. हं.
आणि ही रूम आम्ही वरचा मजला का निवडलाय माहिती का? ही वरचा मजला एकदम स्वच्छ आहे. स्वच्छ म्हणजे कसं, ह्या रूममध्ये ना म्हणजे कसं माहिती आहे का, पालीचं भीतीचं वातावरण असतं, पक्षी असते, धूळ असते, फुफुटा असतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात. ह्या रूममध्ये तसं काहीसुद्धा नाही. आणि हे महत्त्वाचं म्हणजे ह्या रूमला थ्री ट्रॅक असल्यामुळं समजा जाळी जरी उघडी ठेवली आहे ना, जाळी जरी उघडी ठेवली तरी काय प्रॉब्लेम येत नाही. तसं झाकून ठेवतो, पण कसं असतं एकदम म्हणजे स्वच्छ राहिलं पाहिजे, प्रत्येक गोष्ट एकदम स्वच्छ जिथली तिथं ठेवणं गरजेचं असतं. म्हणून सहसा करून आम्ही ह्या रूममध्ये लोणचं ठेवतो आहे ना, एकदम स्वच्छ राहतं, सुंदर राहतं. तर चला तर मग बकुळाचं चाललंय मस्तपैकी लोणचं खालीवर करायचं. माझा पण दुटीवर जायचा टायमिंग झाला, मी पण दुटीवर जातोय. थोडं काम राहिलं दोन चार दोन दिवसाचं, ते काम संपवायचं आणि पुन्हा आपलं पाचशे के जी आंबे येतात आणि पुन्हा ढिगाणा करायचा आणि पुन्हा आपलं दहा डेरं भरायचं.
हं.
कारण की आपलं टार्गेट हे खूप मोठे आहे, दोन हजाराचं टार्गेट आहे आणि ते आपल्याला पूर्ण करावं लागेल. चॅलेंज आहे शेवटी, आणि ते चॅलेंज पूर्ण झाल्याशिवाय मला झोप लागणार नाही.
चॅलेंज हे चॅलेंज असतं आहे ना. आता दिले चॅलेंज म्हणल्यावर सहज बसल्या बसल्या अश्विनीला ते चॅलेंज पूर्ण करायला लागेल, नाही तर कसं माझा सगळा इज्जतीचा पंचनामा होईल. सारखी मला म्हणून नुसतंच म्हणता दोन हजार के जी करायचं, दोन हजार के जी करायचं.
काय? कशाला मी काय म्हणते तुम्हाला?
हां, तू कशाला काय म्हणते आता? खुश आहे ना, पैसे येतात, ऑर्डर येतात, जिथले तिथं होतंय आणि तुझं नाव होतंय लोणचेवाले अश्विनी.
नाही काय अजून.
हां, फोन आला की म्हणतात अहो तुम्ही लोणचेवालेच बोलताय ना बकुळा. मला खूप छान वाटतं, म्हणजे नाव झालं बघ लोणचेवाले अश्विनी. अरे वा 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 असं. <laughs>
बरं, हलवा हे टप हलवून द्या मला.
ठीक आहे, चालेल. चला तर बाय. सांगितला कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा आणि कमेंट करा विसरू नका. बाय.